नाईटीचा बिझनेस करतात, पण नेमकं कस्टमर आलं आणि बघता क्षणी लगेच निघून गेलं. त्याला तुम्ही नाईटींचे कलेक्शन भरपूर दाखवले, पण त्याला एकही कलेक्शन नाही आवडलं. नेमकं काय असेल रिझन आणि काय प्रॉब्लेम आला असेल त्या कस्टमरला जे तुमच्याकडून प्रॉडक्ट ते घेऊन नाही गेला? तर मंडळी, तुमच्यासोबत पण असंच होतंय का की तुमच्या दुकानात लेडीज येतात किंवा त्यांच्यासोबत ज्या मुली येतात त्यांची डिमांड तुमच्याकडून पूर्ण नाही होते, त्यामध्ये तुमचा व्यवसाय एकदम मागे चालत जातो, म्हणजे की तुमचा बिझनेस जो आहे तो फेल होत जातो. नेमकं काय प्रॉब्लेम असणार आहे आणि काय रिझन आहे आपला जो नाईटीचा व्यवसाय चालत नाहीये? तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच कव्हर करूया. तर मंडळी, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की आजचा व्हिडिओ खूपच धमाकेदार होणार आहे. कारण की तुम्हाला वाटतं ना की तुमच्याकडे कस्टमर यावं आणि तुमचं प्रत्येक प्रॉडक्ट घेऊन जावं, तर तुम्ही हे कलेक्शन तुमच्या दुकानात ठेवा. मी गॅरंटी देते तुमच्या दुकानातलं जे पण कस्टमर आलेलं आहे ना, ते जर एक प्रॉडक्ट घ्यायला आलं असेल ना, तर तुमच्याकडून नक्कीच 2 ते 3-4 प्रॉडक्ट तुमच्याकडून घेऊन जाईल. आता हे बघा, नाईट सूटचं कलेक्शन किती जबरदस्त आहे. फॅब्रिक तुम्ही चेक करू शकता, खूपच सुंदर आहे. बॅक प्रिंट आहे, तुम्हाला त्यावर बॉटम मिळणार आहे आणि एकदम छान आणि सुंदर कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी नाईट सूटचं मिळणार आहे. त्यानंतर मी तुम्हाला दाखवते. आणि कसं असतं ना, नाईटीचं जर आपण व्यवसाय करत असाल ना, तर नाईटीच्या व्यवसायासोबत सोबत थोडेसे जे नाईट सूट आहेत ठेवणं खूपच गरजेचं आहे. कारण की कसं असतं, जेव्हा ज्या महिला येतात तुमच्याकडे, मग त्यांच्यासोबत सोबत त्यांच्या मुली असतात किंवा रिलेटिव्ह असतात मुली, तर मग त्यांना कसं असतं, आजच्या जनरेशनच्या हिशोबाने त्यांना हवं असतं नाईट सूट. जसं तुम्ही दुसरंही कलेक्शन बघत आहात नाईट सूटचं, खूपच सुंदर आहे. प्लेन आणि छोट्याशा प्रिंटमध्ये तुम्हाला हे नाईट सूट या ठिकाणी मिळणार आहे आणि कॉन्ट्रास्टमध्ये तुम्हाला हे सुंदर बॉटमचं कलेक्शन मिळून जाणार आहे. हे सर्व कलेक्शन तुम्ही तुमच्या दुकानात ठेवा. याच्यामध्ये जास्त पीसचा सेट नाहीये, 8-6 बस, 8 आणि 6चा सेट आहे. त्या पद्धतीने तुम्हाला कलेक्शन इथून परचेस करायचं आहे. कमीत कमी 25,000 लावायचे. आता बऱ्याच लोकांच्या कमेंट होत्या मला की मॅडम 25,000 सर्व कपडे घेतले जातील का? बघा, व्यवसाय जर आपल्याला स्टार्ट करायचा असेल, पर्टिक्युलर एकच प्रॉडक्ट ठेवायचा व्यवसाय स्टार्टिंग करत असताना, म्हणजे की कॉम्बिनेशन बसवायचा. जसं कुर्तीमध्ये 2 पीस 3 पीस असतात, तसं नाईटीमध्ये नाईटी नाईट सूट असे तुम्ही कलेक्शन ठेवा आणि एक कॉम्बिनेशन आपल्या दुकानाचं बनवा. नुसतं 25,000 व्यवसाय कुठलाही स्टार्ट होतो, त्याला काही हरकत नाहीये, पण नेमकं कॉम्बिनेशन बनवलं तर बेस्ट असणार आहे. जसं तुम्ही हे बघू शकता, खूपच सुंदर. आणि यावर तुम्हाला बटन पॅटर्नचं छानपैकी शर्ट पॅटर्न मध्ये तुम्हाला हे मस्तपैकी डिजिटल प्रिंट यावर दिसणार आहे. पॉकेट दिलेला आहे आणि बॅक साईडला तुम्ही बघू शकता, खूपच सुंदर. बघा, मुलींना जसं हवं आहे ना तसंच तुम्ही तुमच्या दुकानात जे कलेक्शन आहे ते ठेवा. मग तुम्हाला गॅरंटी देते मी, तुमच्या दुकानात जे पण कस्टमर येणार आहे ते लगेच म्हणतील की अरे वा, त्यांच्याकडे खूपच छान कलेक्शन मिळालं होतं. त्यानंतर आपण बघूया, खूप छानपैकी क्रश मटेरियल मध्ये आहे आणि हे सर्व collection rough and tough use करण्यासारखेच आहे, तुम्ही बघू शकता. आणि मेन तर म्हणजे मला या ज्या शर्ट पॅटर्न वरून मला आठवलं की याच्यामध्ये तुम्हाला साईजेस जे आहेत ना त्या टोटल मिळतील.
आता ही साईज आहे एक्सेल साईजची, पण अशी वाटत आहे की डबल एक्सेलची साईज आहे की काय, कारण की ब्रँडेड फर्मा आहे म्हणून. कारण की जेव्हा आपण लोकल फर्मा घेतो ना तर ती एक्सेलची साईज सुद्धा आपल्याला एम आणि एस अशी दिसत असते. तर तुम्हाला इथे कलेक्शन साईजेस प्रमाणे सुद्धा दिले जात असतात. फक्त एकदा भेट देणं गरजेचं आहे. सुरत स्टेशन पासून फक्त 1 किलोमीटर आहे. सरळ यायचं तुम्हाला सुराणा 101 ग्राउंड फ्लोअरला Ajmera Fashion मिळणार आहे. नक्कीच आता जर तुमचं नाईटीचं दुकान असेल तर त्यामध्ये हे तुम्ही सर्वे कलेक्शन ठेवा. फक्त 25,000 लावायचे आणि त्यामध्ये तुम्ही हे कलेक्शन ऍड करू शकता. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये तर अजिबात लिहिणं विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.